rajan साळवींनी उद्धव ठाकरेंची साथ का सोडली? मातोश्रीशी वर्षानुवर्ष इमान राखणाऱ्या राजन साळवींबाबत असं काय झालं की त्यांना उद्धव ठाकरेंची साथ सोडावी लागली? शिवसेनेतला कोकणातला एक मोठा नेता म्हणून rajan salvi ओळखले जातात. मग त्यांच्या बाबतीत असं काय झालं की त्यांनी अचानक असं पाऊल उचललं? एसीबीचा ससेमिरा मागे लागल्यानंतरही राजन साळवींनी उद्धव ठाकरेंशी प्रामाणिक होते. असं असताना मग साळवी यांनी हा निर्णय का घेतला, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. मातोश्रीचे निष्ठावंत अशी ओळख असणाऱ्या rajan salvi यांनी आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की प्रतापराव जाधव यांच्या घरी ठाकरेंचे खासदार संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर आणि भाऊसाहेब वाकचौरे हे स्नेहभोजनासाठी गेले होते. त्यामुळे ऑपरेशन टायगरची जोरात चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. सध्या ठाकरेंचे 9 खासदार आहेत, त्यापैकी 6 खासदार जर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करते झाले, म्हणजेच 2/3 खासदार जर शिंदेंच्या शिवसेनेत आले तरच त्यांच्यावरती पक्षांतर्गत बंदी कायदा लागू होणार नाही. संजय दीना पाटीलही eknath shinde यांच्या परवा म्हणजेच मंगळवारी दिल्लीत झालेल्या सत्कार समारंभाला उपस्थित होते. त्यावरूनही आता तर्कवितर्कांना उधाण आलंय. आज मात्र आपल्याला ह्या व्हिडिओतनं rajan salvi यांच्याबद्दल बोलायचंय. रत्नागिरी जिल्ह्यातले ठाकरे गटाचे माजी आमदार आणि उपनेते rajan salvi यांनी आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय आणि दुपारी 3 वाजता ते आपल्या कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. मात्र असं काय झालं की राजन साळवींना या निष्ठावान शिवसैनिकाला उबाठा गटाला जय महाराष्ट्र करावा लागला? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचं आहे. 1993-94च्या सुमारास rajan salvi शिवसेनेत सक्रिय झाले. इतकंच नाही तर रत्नागिरी नगर परिषदेच्या इतिहासात ते पहिल्यांदा शिवसेनेचे नगराध्यक्ष सुद्धा झाले होते. त्यानंतर त्यांनी राजकारणात शिवसेनेत अनेक पदं भूषवली होती. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आणि शिवसेनेचे तत्कालीन नेते माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या सहकार्यानं त्यांना शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पदही दिलं गेलं होतं. rajan salvi यांची जिल्हा प्रमुख पदाची कारकीर्द यशस्वी ठरली होती. भारतीय विद्यार्थी सेनेपासून त्यांनी काम सुरू केलं. त्यांनी आजवर अनेक आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेत नेतृत्व केलं होतं. रत्नागिरी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून सन 1995 ते 2004 महाराष्ट्रात उत्कृष्ट जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. 2011मध्ये अणुऊर्जा प्रकल्प आंदोलनामध्ये त्यांना 19 दिवस जेलमध्ये राहायला लागलं होतं. शिवसेनेचा एक लढवय्या शिवसैनिक ते नेता असा त्यांचा आजवरचा प्रवास राहिलाय. एसीबीची कारवाई किंवा ससेमिरा त्यांच्या मागे लागून सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नव्हती. मग असं काय झालं की उबाठाशी इतकं इमान राखणाऱ्या rajan salvi यांना उबाठा सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला? याचा उकल करायची असेल तर त्यासाठी आपल्याला नोव्हेंबर 2024 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीपर्यंत मागे जायला लागेल.
विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या किरण सामंत यांनी साळवींचा राजापूर मतदारसंघातून पराभव केला होता. किरण सामंत यांच्या मागे विनायक राऊत यांनी आपली ताकद लावल्याचा आरोप साळवींनी केला होता. हे प्रकरण कोकणात चांगलंच रंगलं होतं. मातोश्रीवरती या दोघांनाही बोलावण्यात आलं होतं. आपली व्यथा त्यांनी साळवींनी उद्धव ठाकरेंसमोर मांडली होती. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी अत्यंत कटू भाषेत तुम्हाला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर खुशाल जा असं सुनावल्यामुळे rajan salvi प्रचंड नाराज होते. त्यानंतरही काही दिवस यावरती तोडगा निघेल अशी त्यांना आशा होती. आजच त्यांनी एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ती व्यथा बोलून सुद्धा दाखवली होती. मात्र काहीच होत नसल्याने मग rajan salvi यांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या सेनेचं धनुष्यबाण हाती घेण्याचं ठरवलं आणि आता ते शिंदेंच्या शिवसेनेत आल्यानं कोकणात शिंदेंच्या शिवसेनेचं वजन आणखी वाढलंय यात शंका नाही. निष्ठावान कार्यकर्ता, उबाठाचा शिलेदार, बाळासाहेबांचा कोकणातला आवडता कार्यकर्ता अशी साळवींची ओळख. मात्र याच उद्धव ठाकरेंनी त्यांच्या या निष्ठेला केराची टोपली दाखवली. ज्या बाळासाहेबांनी आपल्या हयातीत माणसं एक एक करून निवडली, त्यांना पैलू पाडले, त्याच बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेनेतले तेच हिरे उद्धव ठाकरेंच्या वर्तनानं इतर पक्षात गेले आणि आता तर शिंदेंची shivsena हे या कार्यकर्त्यांना हक्काचं घर वाटू लागलंय. याला कारण म्हणजे eknath shinde यांची कार्यकर्त्यांशी असलेली घट्ट नाळ. महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत. अशात एका प्रकारे एक एक करून ठाकरेंची साथ शिवसैनिक सोडणार असतील तर आगामी काळात ठाकरेंचा पक्ष आपली ओळखही विसरेल अशी ही भीती आता वाटायला लागली. तुम्हाला या घडामोडीबद्दल काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.